शिवसेना चिन्हावर या महोळीशरातल्या दहा प्रभागामध्ये व नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आपल्या कुमारी वस्त्रे सिद्धीबाई वस्त्रे व सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी आपले नेते दादा पाटील जिने आता मनोगत केले ते आमचे जिल्हा प्रमुख चरणराजी चौरे मार्गदर्शक आप्पासाहेबजी देशमुख व सर्व उमेदवार या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभाग झालेले सर्व महिला भगिनी व सर्व तरुण मित्रांना वडीलणारे मंडळीनं नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेल्या आप आपल्या परीनं जे ते पक्ष या ठिकाणी प्रयत्न करत आहेत या माळे शहरामध्ये शिवसेना उभाटा असेल शिवसेना धनुष्यबान शिंदेसाहेबाचे असेल किंवा भाजप असेल या लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थानं या महोळ शहरामध्ये प्रत्येक गावातल्या नागरिकाला या ठिकाणी आपला हक्क बजावण्याची या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी ताकद दिलेली आहे या महाराष्ट्रातल्या जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक गावामध्ये निवडणूक या ठिकाणी झालेल्या आहेत मग ते ग्रामपंचायतची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल या देशाच्या प्रत्येक पंतप्रधानाच्या गावामध्ये या ठिकाणी निवडणूक झालेले आहेत मग ते ग्रामपंचायती असेल नगरपालिकेचे असेल पंचायत समितीचे असेल जिल्हा परिषदचे असेल पण या ठिकाणी या भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून मध्ये निवडणूकच झालेली नाही कारण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे आता आमचे सहकारी मित्र चरणराज चौरे यांनी उल्लेख केला म्हणून मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची एक महिला या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी फार भरू इच्छित आहे पण त्यांना फार्म भरू दिला जात नाही हे शोकांतिका आपल्या महोळ तालुक्याचं नाव सगळ्या मीडियावर या मीडियावर या ठिकाणी बदनाम होत आहे महोळ तालुक्यामध्ये एका एकाधिकारी शाळे आहे ठोकशाळे अशा पद्धतीची ठोकशाळे काढून टाकायची असेल तर येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं मत धनुष्यबाणासमोर या ठिकाणी दाबलं पाहिजे आणि अनगडकराला या ठिकाणी या सत्यातून या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये निवडणूक झाली निवडणूक झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने या मोळेश्वरामध्ये कामकाज चालू झालं या मोळेश्वराचा मुख्य रस्ता ज्या रस्त्यावर आपण आपण भाषण करता ज्या रस्त्यावर आपली सभा आहे ज्या रस्त्यावर आपण उभा आहे मागील वीस वर्षामध्ये हा रस्ता झाला नव्हता गणेश पारसकर नगराध्यक्ष झाला आणि एका वर्षामध्ये रस्ता करून दाखवला नऊ वर्षामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली नाही म्हणजे पहिल्या वीस वर्ष आणि नंतरच एकोणतीस वर्ष एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते रमेश बाळस्करांनी करून दाखवलं याचं मला सार्थ अभिमान आहे मला अनगडकर राजनजी पाटील यांना विचारायचं आहे अनेक वेळा या रस्त्याने येणं जाणं आपण केलं असेल बाळराजे पाटील यांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल अनेकांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल तुम्हाला कधीही वाटलं नाही इतका रस्ता हवा का वाटलं नाही तुम्हाला इतका रस्ता हवा तुम्हाला वाटत होता पण या मोहळची दुर्दशा झाली पाहिजे या मोळे शहरामधला उद्योग या ठिकाणी वाढला ना पाहिजे या मोळे शहरात पाण्याची देखील सोय त्यांनी या ठिकाणी केलेली नाही मागील त्र्याण्णव वर्षामध्ये या मोळे शहराची स्टोरेज क्षमता पाणी साठवण क्षमता फक्त नऊ लाख लिटर होती रमेश नगर अध्यक्ष झाला आणि त्यानं दोन टाक्या बांधल्या एक नऊ लाख लिटरची टाकी बांधली आणि भाटोडा बाजारमध्ये पाच लाख लिटरची टाकी बांधली आणि प्रस्तावित टाकी दहा लाख लिटरच्या मध्ये जवळ जवळ चोवीस लाख लिटर स्टोरेज क्षमता या ठिकाणी या शहराचं वाढवण्याचं काम केलं मला अनगर करायला या ठिकाणी आवडून इच्छा पंधरा वर्ष आमदार तुम्ही असताना पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार आमदार असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये कडा संकुलन आहे या महोशरामध्ये का कडा संकुलन झालेला आहे या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय या महोळसहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय का झालं नाही या पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न तालुक्यामध्ये सत्तावन्न तालुक्यामध्ये एस टीचा बस टिपो आहे या महोळ तालुक्यामध्ये का झाला नाही अशा प्रकारचा प्रश्न राजनजी पाटलाला या ठिकाणी रमेश पारसकर विचार आहे याचं उत्तर देण्याची तुम्हाला आवश्यक गरज आहे आणि ते उत्तर आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक एस सुधारणा झालेली आहे आपल्यामुळेचं एसटी स्टँड हे नाक आहे पण त्यांना एसटी स्टँड ची सुधारणा खऱ्या अर्थानं करणं झालं नाही पण प्रताप सर नाईक साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना सांगून साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता मंजूर करू शकतो तुम्ही आमदार असून मंत्री तुमच्यापासून पालकमंत्री असून तुम्हाला का करणं झालेलं आहे याचं उत्तर देखील या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे या महोळेश्वरामधलं तहसील अप्पर कार्यालय तुम्ही अणगावला का नेलं या शहरामधलं तुम्ही रजिस्टर ऑफिस अनगरला का नेलं याच देखील उत्तर या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे राजनजी पाटील यांना विकासाच्या बाबतीत आमने सामने बसा आणि ज्या पद्धतीनं बार्शीचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं पंढरपूरचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं सांगोळाचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं अक्कलकोटचा विकास झालेला आहे महोळचा विकास तुम्ही का करू शकला नाही याचं उत्तर देखील आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे अनेक बोलल्यासारखं बरंच आहे पण या ठिकाणी वेळ झालेला आहे त्यामुळे मी आपला वेळ घेत नाही येणाऱ्या जाहीर सभेमध्ये प्रत्येक प्रश्नाचं त्यांच्या उत्तर दिलं जाईल आणि आमच्या प्रश्नाचं देखील तुम्ही उत्तर दिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडनं करतो मला आवर्जून या ठिकाणी उभाटाच्या नेत्याला या ठिकाणी प्रश्न विचारायचा हा मेन रस्ता स्टँड ते ट्रेशन रस्ता अशा प्रकारच्या रस्त्याचं नाव होत या ठिकाणी वरनं या ठिकाणी स्टँडवरचा रस्ता जिल्हा मार्ग केला आणि जिल्हा मार्ग करत असताना या ठिकाणी ऐंशी फुटाचा रस्ता केला गेला जिल्हा परिषद मध्ये ठराव झाला त्यावेळेला इथला उभाटाचा नेता जिल्हा परिषद मध्ये सदस्य होता त्यांनी काय या ठिकाणी रोखलं गेलं नाही ना कायम टांगती तलवार तिथल्या टपरी धारकावर ठेवली गेली निवडणूक आल्यानंतर काही लोक एजंट म्हणून अनगरला घेऊन जात होते आणि आमची टपरी वाचवा अशा प्रकारे एजंट काम करत होते काही लोक मळ्यामध्ये घेऊन जात होते आमची टपरी वाचवा अशा प्रकारचं काम करत होते पण रमेश बारेसकरला तीस महिन्याची संधी नगराध्यक्ष म्हणून मिळाली आणि दोनशे पंचावन्न धारकाला या ठिकाणी उतारा हक्काचं नावावर या ठिकाणी करून दिलं आता मला राजनजी पाटील यांना माझं चॅलेंज आहे माझा अवमान आहे एक टपरी जर टाकून दाखव हलवून दाखवा तुमच्यात जर हिंमत असेल तर ही ती एक टपरी देखील तुम्हाला हलणार नाही कारण यांच्या नावावर या ठिकाणी उतारा केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये फक्त उतारा करून या ठिकाणी थांबणार नाही तर प्रत्येक टपरी धारकाला बांधकाम परवाना दिला जाईल दोन मजली तीन मजली दुकानं झाल्यानंतर या महोळ शहराच्या विकासामध्ये भर पडणार आहे त्यामुळे माझं या ठिकाणी टपरी धारकाला व्यापाऱ्याला देखील आव्हान आहे आपल्या शहराची सोडवणूक आपणच केली पाहिजे या महोळ शहरातल्या प्रत्येक वाड्या वस्त्यावर या ठिकाणी एस सोय केली जाईल ज्या वेळेला प्रत्येक ग्रामीण भागातला माणूस महोळमध्ये आल्यानंतर या महोळ शहरातलं या ठिकाणी दळणवळण वाढल या महोळ शहरातला व्यापार वाढण त्यामुळं या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या गावाला महोळा जोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून करणार आहे फक्त तुम्ही संधी द्या तुमच्या संधीचं एक मत हे लाख मुलाचं आपल्या भविष्याच्या पिढीच आपल्या लेकराबाळाचं आपल्या नातवांडाचं या ठिकाणी कल्याण करायचं असेल त्यांना गुलाम बनून द्यायचं नसेल तर आपलं मत बाळाला दिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो तिथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र